चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण कोबीच्या वड्या. एक कोबीचा गड्डा घेतला आहे, याला कापून दोन भाग करायचा आपल्याला आणि किसून घ्यायचं आहे. हे बघा, ह्याच्याने बारीक असं किसून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला छानसं किसून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर आणि थोडासा मैदा, बाकी साहित्य मिक्स करून द्यायचं. हे बघा, एक वाटी तांदळाचं पीठ, बेसन, हे कॉर्नफ्लॉवर. आता टाकत आहोत अद्रक लसूणची पेस्ट, जिरे, थोडंसं ओवा, सोडा, धना पावडर, हळद. आता टाकत आहोत मीठ, एक चम्मच मीठ, थोडंसं हिंग. हे बघा, हे बघा लाल तिखट 2 चम्मच, कांदा लसूण मसाला. आता याला आपण छानसं मळून घेणार आहोत. हिरवं तिखट नाही टाकलं मी, हिरवी मिरची लाल तिखट टाक. पाणी न टाकता मळायचं आपल्याला. तीळ टाकायचं विसरले होते मी, थोडंसं तीळ पण ॲड करत आहोत त्यामध्ये.
पाणी न टाकताच बघा छानसं आपलं मिक्स झालं आहे. कोबीत पाणी असतं त्यामुळे. हे बघा पाणी गरम व्हायला ठेवलं मी. चाळणला थोडंसं तेल लावून घेणार आहे आणि याला जास्त वेळ ठेवायचं म्हणजे ठेवायचं नाही म्हणून पाणी सुटतंय कोबीला, त्यामुळं लगेच आपल्याला छोटे छोटे रोल करून वाफायला ठेवायचं आहे. हे बघा असे हातावर पण असं करू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा अशा पद्धतीने आपण झाकून वाफवून घेणार आहोत एक 10-15 मिनिटं. हे बघा आपले वडे तयार झालेत. हे बघा तयार आहे. आता आपण फ्राय करून घेणार आहोत. एक पाच मिनिटं झाले बंद केले गॅस. हे बघा तेल गरम व्हायला ठेवले, तोपर्यंत आपण हे कट करून घेणार आहोत पाटावरती छानसं असं गोल गोल आणि तळून घेणार आहोत. हे बघा छानसं असं कट करून झालेलं आहे आपलं. तिकडे तेल पण गरम व्हायला ठेवले. आता मी हे तळून घेणार आहे. हे बघा छानसं असं कुरकुरीत तळून घेणार आहोत आपण. हे बघा पलटी मारून घेणार आहोत. हे बघा छानसं तळून झालेलं आहे. आता मी काढून घेत आहे.
अशा पद्धतीने मी सगळे वडे तळून तळून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळे वडे तळून घेणार आहे. खूप छान लागतात कुरकुरीत. हे बघा, अशा पद्धतीने आपले वडे रेडी झालेत कुरकुरीत, बघू शकता. हे बघा, अशा पद्धतीने आपले कोबीचे वडे तयार आहेत. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. छान असं कुरकुरीत तयार झालेले आहेत. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओत.